नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पाहुयात बाजार समितीच्या निकालाचा हा स्पेशल रिपोर्ट. घोडगंगा कारखाना, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत येथील विजयाची पुनरावृत्ती करत राष्ट्रवादीने बाजार समितीवरही आपलं निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलं. 19 जागांपैकी तब्बल 15 जागांवर राष्ट्रवादीचे उमेदवार बहुमताने निवडून आलेत. विजयानंतर बोलताना राष्ट्रवादीचे माजी आमदार ashok pawar म्हणाले, शेतकऱ्यांनी दाखवलेल्या विश्वासाने व राष्ट्रवादीतील दिग्गज नेत्यांच्या साथीनेच हे यश मिळू शकलं. यशाचा हा जल्लोष कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून मिरवणूक काढून जंगी साजरी केली. पाहुयात विजयी उमेदवारांच्या या प्रतिक्रिया.
शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये आज जो निकाल लागलेला आहे तो खऱ्या अर्थानं विकासाच्या मुद्द्यावर राष्ट्रवादी काँग्रेसला जनतेनं त्या ठिकाणी निवडून दिलेला आहे. विशेष म्हणजे पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये अतिशय लोकांच्या भावना तीव्र होत्या, त्यासुद्धा लोकांनी मताच्या रूपानं नोंदवलेल्या आहे आणि विशेषतः चांगल्या पद्धतीचं मतदान अजितदादा पवारसाहेब आणि वळसे पाटील साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लोकांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचं पॅनल विजयी केलेलं आहे.
हा विजय माझा नसून सगळ्या कार्यकर्त्यांचा आहे. कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस मेहनत केली म्हणून आज विजय संपादन करू शकलो. इथून पुढं मार्केट कमिटीच्या ज्या अडचणी आहेत ते सोडवण्याचा 100% मी प्रयत्न करेन आणि लोकांच्याच संपर्कात राहीन.
पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढली असून ह्या आमच्या दोघांची विजय हा छत्रीचा विजय असून आम्हाला कामं करण्याची आम्हा दोघांना संधी दिली, त्याबद्दल मी सर्व मतदार बांधवाचं, भगिनींचं पहिली मनापासून आभार मानतो. आणि मला मागच्या वर्षी संधी दिली होती आणि त्यापेक्षा मताधिक्य देऊन यावर्षीसुद्धा संधी दिली, याबद्दल मी पुनश्च एक बार सर्व मतदार बंधू भगिनीचं आभार मानतो.
चिन्हांचा गोंधळ, आरोपांचं काहूर, पक्षातील तथाकथित अंतर्गत धुसफूस या सगळ्याच बाबींना छेद देत अखेर राष्ट्रवादीने बाजार समितीवर आपला झेंडा फडकवला. तालुक्यातील प्रतिष्ठित मानली जाणारी बाजार समिती राष्ट्रवादीने काबीज केली.
शिरूर तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक पार संपन्न झाली आणि ह्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पक्षानं घवघवीत यश मिळवलं. हे यश आमचे सर्वांचे युवा नेते अजितदादा पवारसाहेब आणि वळसे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक केली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं दणदणीत विजय मिळवलेला आहे. हमाल मापाडी मतदारसंघातले जे निवडून आलेले श्रीयुत बंडू खंडू जाधव हेही राष्ट्रवादीचेच आहेत.
विधानसभेचे माजी अध्यक्ष व आमदार दिलीप वळसे पाटील, माजी आमदार ashok pawar, तालुकाध्यक्ष रवींद्र काळे, माजी आमदार popatrao gavade यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या निवडणुकीत राष्ट्रवादीने 15 जागांवर प्रचंड मोठं यश मिळवत भाजपला धूळ चारली.
आज शेतकरी प्रचंड निराश आहे, म्हणून या नैराश्यातून आज गेल्या कारखान्याची घोडगंगेची निवडणूक 21-0 झाली, त्याच्यानंतर नगरपालिकेची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस विकास आघाडी पुरस्कृत त्या ठिकाणी विजयी झाली. कालची जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला भरघोस यश मिळालं. आणि आता आज तुम्ही आजचा निकाल पाहताय, 15-4 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ठिकाणी विजयी झाली आहे. खरं तर थोडंसं आमच्या चिन्हांचा घोळ झाला, नाहीतर या ठिकाणी 19-0 सुद्धा कारखान्याचीच पुनरावृत्ती या निवडणुकीत झाली असती, याचा मला विश्वास आहे. खऱ्या अर्थानं या लोकप्रतिनिधी आणि या मायबाप सरकारच्या शेतकरी विरोधी, सामान्य नागरिकांच्या विरोधी जे प्रशासन चालवलेलं आहे, हे उद्योगपती धार्जिनं प्रशासन लोक अनुभवत आहेत, त्याची परिणती म्हणून आणि राष्ट्रवादीचे विचार, राष्ट्रवादीचा असलेला तळागाळाशी संबंध, राष्ट्रवादी आदरणीय पवार साहेबांनी केलेली कामं, अजितदादांनी केलेली कामं, त्याची पुनरावृत्ती या निकालातून दिसून येत आहे.
घोडगंगा कारखाना, पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुकांपाठोपाठ आता बाजार समितीवरही निर्विवाद यश मिळाल्याने तालुक्यातील राष्ट्रवादीच्या ताकदीला आता आणखी बळकटी मिळाली आहे.
राष्ट्रवादीने विरोधी पक्षांनी केलेल्या शेतकऱ्यांच्या हिताच्या विरोधात जे काही निर्णय घेतले त्याच्या विरोधात आज ही खरी निवडणूक आमची झाली आणि शेतकऱ्यांनी आज भाजप सरकारने जी शेतकऱ्यांच्या विरोधात जी भूमिका मांडलेली आहे त्या भूमिकेचा खरा अर्थानं कडाडून विरोध शेतकऱ्यांनी आज या ठिकाणी मताच्या रूपात या ठिकाणी दाखवून दिलेला आहे. त्यामुळे आज राष्ट्रवादीला एवढं मोठं बहुमत या ठिकाणी आमदार वळसे पाटील साहेब, आमदार ashok pawar साहेब यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात आम्हाला या ठिकाणी यश संपादन झाले.
ॲडव्होकेट वसंत काका कोरेकर यांसारख्या जुन्या पिढीतील कार्यकर्त्यालाही राष्ट्रवादीने उमेदवाराची संधी दिली होती, त्यांनाही बहुमताने विजय मिळालेला आहे. आपल्यासमोर इथं विजयी झालेले उमेदवार आहेत राष्ट्रवादीचे, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल की राष्ट्रवादीला इतकं घवघवीत यश मिळाले, याच्या मागचं श्रेय कोणाला द्याल तुम्ही?
यामागील जर श्रेय द्यायचं असेल तर सर्वसामान्य जनता आणि शेतकऱ्यांना याचं श्रेय देणं गरजेचं आहे. कारण या BJP सरकारमध्ये शेतीमालाला कुठल्याही प्रकारचा बाजार नाही आणि बाजार नसल्यामुळं आज शेतकरी यांची वाईट अवस्था झालेली आहे. म्हणून BJPचा पॅनल आणि राष्ट्रवादीचा पॅनल समोरासमोर या उभा होता, त्यामध्ये राष्ट्रवादीच्या पॅनलला बहुमताने विजय केलं आणि हा खरा शेतकऱ्यांचा विजय आहे.
नव्या पिढीतील शिरूर पंचक्रोशीतील तरुण नेतृत्व शशिकांत दसगुडे यांनाही भरघोस मतांनी राष्ट्रवादीकडून संचालक पदाची संधी मिळाली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या पॅनलचं पूर्णपणे बहुमत कृषी उत्पन्न बाजार समितीवर आज झालेलं आहे आणि हा विजय खऱ्या अर्थानं देशाचे नेते माननीय पवारसाहेब यांच्या विचाराचा, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा, या तालुक्याचे माजी आमदार अशोक बापू पवार यांच्या कुशल नेतृत्वाचा आणि नियोजनाचा नामदार वळसे पाटील आणि माजी आमदार popatrao gavade यांच्या नेतृत्वाचा हा खऱ्या अर्थानं विजय आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पॅनलचे विचार हे शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि त्यांच्या विकासासाठी होता, कारण म्हणून खऱ्या अर्थानं मतदारांनी खुल्या मनानं आणि भरपूर अशा प्रचंड बहुमतानं राष्ट्रवादी काँग्रेस पॅनलचा विजय केलेला आहे.
हा विजय जनसामान्यांचा आहे, मतदारांचा आहे, हा दिलेला शेतकऱ्यांचा कौल आहे. हा विजय निश्चित होता, कारण आदरणीय पवार साहेबांची यांच्या माध्यमातून सर्व पक्षाचं काम चाललेलं आहे आणि यापुढेही सर्व उमेदवार आम्ही कार्यकर्ते आदरणीय पवार साहेब, वळसे पाटील साहेब, गावडे साहेब आणि आदरणीय माजी आमदार ashok pawar यांच्या मार्गदर्शनाखाली पुढे मार्केट कमिटीची निश्चितपणे चांगल्या प्रकारे वाटचाल होईल. शेतकऱ्यांनी हा दिलेला कौलचा निश्चितपणे शेतकऱ्यांना 100% या ठिकाणी फायदा होणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भरघोस असे मताने यश संपादन केलेले आहे. त्यामागचे कारण ॲडव्होकेट माजी आमदार अशोक बाप्पू आणि आमच्या साखर संघाचे नेते आणि आपल्या भारताचे साखर संघाचे अध्यक्ष माननीय श्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून आणि त्यांच्या भरघोस अशा कामगिरीबद्दल हे यश संपादन झालेलं आहे.
आता शिरूर बाजार समितीचा निकाल हाती आलेला आहे. 15-4 अशा पद्धतीने राष्ट्रवादी विजयी झालेले आहे. घोडगंगा साखर कारखान्यानंतर राष्ट्रवादीने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरही झेंडा फडकला होता. त्यानंतर आज बाजार समितीवरही राष्ट्रवादीचा झेंडा फडकलेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून बाजार समिती अत्यंत चर्चेत होती. बाजार समितीमधील कर्मचाऱ्यांचे पगारही थकलेले होते. बाजार समितीचा बट्ट्याबोळ झाला असे आरोपही होत होते. परंतु आज राष्ट्रवादीच्या ताब्यात बाजार समिती आलेली आहे. तर आता राष्ट्रवादी कशा प्रकारे बाजार समितीला यातून बाहेर काढील हे आता औचित्याचं ठरणार आहे. तर आता माझ्यासोबत राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते आहेत, जाणून घेऊया त्यांच्यामध्ये कशा प्रकारचा उत्साह सामील आहे. तर सर, मला सांगा की राष्ट्रवादी आज विजयी झाले, कशा प्रकारे जल्लोष करण्यात आलेला आहे?
जल्लोष हा विचाराचा होईल आणि चांगला होईल आणि जे काय bajar samiti आहे, bajar samiti जी काय आता अवस्था आहे त्याच्यातून चांगल्यात चांगल्या पद्धतीने bajar samiti एक नंबरला आणण्याचं काम राष्ट्रवादी पक्ष करल असं मी तुम्हाला आता सांगतो. व्यापारी मतदारसंघातून माझा पुतण्या ॲडव्होकेट सुदीप गुंदेचा हा बापूंचा आमदार ashok pawar बापूंचा खास मनुष्य असून व्यापारी मतदारसंघातून तो विजय झालेला आहे. त्यामुळं ॲडव्होकेट असल्यामुळं तो जेवढं काही कायद्याच्या पद्धतीने करता येईल त्या पद्धतीने व्यापारी मतदारसंघातून सर्वांचे प्रश्न सोडवल आणि बाजार समितीत जेवढं योगदान देता येईल तेवढं योगदान देईल आणि बाप्पू सांगतील तसं तो पुढचं वाटचाल चालू ठेवल.
आता येत्या काही दिवसातच सभापती पदाची निवड झाल्यानंतर राष्ट्रवादी कशा प्रकारे बाजार समितीला या बट्ट्या बोळातून बाहेर काढणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामन कल्याणी दीक्षितसह suresh kardile, SANVAD LIVE TV, Shirur.
bajar samiti डबघाईला गेली आहे, समितीची आर्थिक घडी विस्कटलेली आहे असे अनेक आरोप समितीवर निवडणुकीपूर्वी झाले. 19 जागांपैकी 15 जागांवर सत्ता स्थापन केलेली राष्ट्रवादी बाजार समितीला या आर्थिक विवंचनेतून कसं बाहेर काढेल याकडे आता सर्वांचंच लक्ष लागले.
एका बाजूला घोडगंगा कारखाना, जिल्हा परिषद, पंचायत समिती व आता बाजार समितीवरही राष्ट्रवादीचा झेंडा फडकत असताना दुसऱ्या बाजूला मात्र विधानसभेनंतर सातत्यानं भाजपाला पराभवाला सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे आता भाजपावर आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली आहे हे मात्र निश्चित. याचबरोबर हा स्पेशल रिपोर्ट इथंच संपला. उद्याच्या बातमीपत्रात पुन्हा भेटूयात आणि जाणून घेऊयात उमेदवारांची सविस्तर आकडेवारी. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.